एका मेंढपाळाच्या मुलाने आपल्या बुद्धीच्या जोरावर दिल्लीपर्यंतचा प्रवास गाठला आहे. ही यशोगाथा आहे बिरुदेव सिद्धप्पा डोने यांची. खांद्यावर घोंगडी, डोक्यावर टोपी, हातामध्ये काठी आणि पायात साधी चप्पल घालून मेंढ्या चरायला नेणाऱ्या धनगराचा मुलगा यू पी एस सी परीक्षा पास झाला आणि त्याने पाचशे एक्कावन्नवी रँकसुद्धा मिळवली आहे. चक्क मेंढपाळ वस्तीमध्ये मेंढ्यांच्या केसांचे कातरण करत असताना ही आनंदाची बातमी समजली आणि त्यांच्या आडाने असलेल्या आईवडिलांना एवढेच उमगले की आपला मुलगा साहेब झाला आणि अवघ्या मेंढपाळवाड्यामध्ये आनंदाचे वातावरण पसरले. बिरदेव हे कोल्हापूरच्या कागल तालुक्यातील पहिले I P S अधिकारी झाले आहेत. त्यांनी वयाच्या अवघ्या सत्तावीसव्या वर्षी पाचशे एक्कावन्नवी rank U P S C परीक्षेमध्ये मिळवली आहे. बिरदेव हे सुरुवातीपासूनच हुशार होते. मोबाईल, टी व्ही व खेळ यापासून अलिप्त राहून आपल्या जिद्दीच्या जोरावर त्यांनी केवळ अभ्यासाला महत्त्व दिले. त्यांचे प्राथमिक शिक्षण यमगे गावच्या विद्यामंदिर या शाळेमध्ये पूर्ण झाले, तर माध्यमिक शिक्षण जय महाराष्ट्र हायस्कूल यमगे या ठिकाणी पूर्ण झाले. उच्च माध्यमिक शिक्षण मुरगुडच्या शिवराज विद्यालय व ज्युनियर कॉलेज या ठिकाणी पूर्ण झाले आणि इंजिनिअरिंगची पदवी पुण्याच्या सी ओ ई पी या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये पूर्ण केली. यानंतर बिरदेव यांनी यू पी एस सीसाठी दिल्ली या ठिकाणी क्लास लावले होते. दिवसातून अठरा अठरा तास अभ्यास करून त्यांनी हे यश संपादन केले आहे. अथक परिश्रम आणि जिद्दीच्या जोरावर त्यांनी या यशाला गवसणी घातली आहे. वडील सिद्धप्पा, आई बाळाबाई, विवाहित बहीण, भाऊ असे त्यांचे कुटुंब आहे. मेंढपाळ व्यवसाय करत त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालत असे. बिरदेव दिल्लीमध्ये अभ्यास करत असताना त्यांच्या खर्चासाठी दहा बारा हजार रुपये प्रत्येक महिन्याला पाठवणेसुद्धा त्यांच्या वडिलांना कठीण झाले होते. त्यामुळेच हा नाद सोड आणि एखादी नोकरी कर असा तगादा त्यांच्या वडिलांनी लावला होता. मात्र यू पी एस सी परीक्षेमध्ये यशस्वी होणारच ही जिद्द त्यांनी बोलून दाखवली आणि चिकाटीने ते करूनही दाखवले. अशा प्रकारे घरची परिस्थिती बेताची असून देखील बिरदेव यांनी आपल्या चिकाटीच्या जोरावर सर्व तरुणाईसमोर एक आदर्श निर्माण केला आहे. धन्यवाद. नवनवीन माहितीसाठी रिअल प्राईम व्हिडिओजला सबस्क्राईब नक्की करा.